पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वतीनं तुलसी अर्चन पूजेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यामध्ये सुरुवातीला मराठीतून पूजा सांगण्यात येत होती. मात्र एका हिंदी भाषिक भाविकाच्या आग्रहामुळे हिंदीमध्ये पूजा सांगण्यात आली असा आरोप राहुल सातपुते नावाच्या एका मराठी भाविकानं केलाय. आपण या संदर्भात जाब विचारला असल्यास आपल्याला संबंधित पंडितांकडून दमदाटी करत बाहेर काढण्याचे आदेश देण्यात आले असा आरोप सुद्धा त्या भाविकानं केलेला आहे. दरम्यान मंदिर समितीच्या अधिकाऱ्यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. पूजेचे मंत्र हे मराठी आणि संस्कृत भाषेतून पठण केले जात असतात, इतर कोणत्याही भाषेचा वापर केला जात नाही असं मंदिर समितीनं म्हटलंय.
हे सर्व जे काही करत असतो आपण ते संस्कृत या भाषेतून करत असतो. परंतु तुळशी पूजा सुरू होण्यापूर्वी जी आपण या सर्व गोष्टीची माहिती देत असतो ती आपण प्राधान्याने मराठीतून देत असतो. परंतु जी आता तक्रार प्राप्त झालेली आहे 9 ऑगस्ट रोजी हिंदीतून पूजा घातल्याची जी तक्रार आहे, तर हिंदीतून कुठलीही पूजा होत नाही. पूजा ह्या सर्व मराठी आणि संस्कृत या भाषेतूनच होतात. परंतु फक्त जी माहिती सांगितली जाते ती प्राधान्याने मराठी आणि त्यानंतर जर समजलं नाही कुणाला, परभाषिक परप्रांतीय जर भाविक असतील तर त्यांना हिंदी भाषेतून आपण त्या ठिकाणी माहिती सांगत असतो. तर निश्चितच त्यांनी केलेली तक्रार सुद्धा मंदिर समितीने गांभीर्याने घेतलेली आहे.
Zee 24 Taas.